फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. संस्कारक्षम व निरोगी पिढी घडवणे शिक्षकांची जबाबदारी, विपुल पाटील. व्यसनाधीनता व बालगुन्हेगारीबाबत व्यापक मोहीम. सध्याच्या धकाधकीच्या युगात जन्मदात्या माता पितांपेक्षा गुरुजनांचा विद्यार्थी आदर्श घेतात आणि आदर्श विद्यार्थी फक्त शिक्षकच घडवू शकतात. यासाठी कायदा व सुव्यवस्था मदत करते आणि म्हणूनच सुसंस्कृत विद्यार्थी घडवण्यासाठी निर्व्यसनी व बालगुन्हेगारीपासून मुक्त असणारी पिढी घडवणे हे शाळा महाविद्यालयाचे प्रथम कर्तव्य आहे, असे मत पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांनी व्यक्त केले. बळवंत कॉलेज येथे आयोजित केलेल्या बालगुन्हेगारी व वाढती व्यसनाधीनता या विषयावरील व्यापक बैठकीत ते बोलत होते. कार्यक्रमासाठी प्राचार्य doctor Vitthal Shivankar, police inspector Dhananjay Phadtare, police उपनिरीक्षक पूजा महाजन, उपप्राचार्य विष्णू मस्के, प्रवीण बाबर, डॉक्टर राजकुमार मरे, निर्भया पथकातील सदस्य उपस्थित होते. पाटील पुढे म्हणाले, समाजातील गुन्हेगारी रोखण्यासाठी शिक्षकांनी पोलीस दलास मदत करावी. ज्या ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या त्या दूर करत असताना शाळा व शिक्षकांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी पोलीस दल त्यांच्या पाठीशी असेल. मात्र समाजाचा महत्त्वाचा घटक म्हणून सामाजिक बांधिलकी जपून छोटे मोठे गुन्हे रोखण्यासाठी प्रयत्न करावेत. पोलीस इन्स्पेक्टर फडतरे म्हणाले, तरुण पिढी व्यसनाधीन होऊ नये म्हणून पोलीस दलामार्फत विविध ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री होत असेल तर त्याची चौकशी करून त्वरित कारवाई केली जाईल. समाजामध्ये अशा कृती होत असतील तर शिक्षकांनी त्वरित पोलीस स्टेशनला तसे कळविणे गरजेचे आहे, तरच योग्य ती उपाययोजना वेळेत करता येते. पूजा महाजन म्हणाल्या, बालगुन्हेगारी ही समाजाला लागलेली कीड आहे. मानसिक आणि शारीरिक बदल होत असताना विशिष्ट कृती, चित्रे आणि मोबाईलचा वापर करून मोठ्या मुलांकडून लहान मुले चुकीच्या गोष्टी अनुकरण करतात. शिक्षकांनी आपल्या आसपास शाळेमध्ये घडत असलेल्या छोट्या मोठ्या सर्वच गोष्टी चिकित्सकपणे विचारात घेऊन गरजेनुसार पोलीस स्टेशनपर्यंत माहिती द्यावी. तसेच विद्यार्थी व पालकांचे मेळावे आयोजित करून निर्भया पथकास निमंत्रित करून विद्यार्थ्यांचे व पालकांचे समुपदेशन करणे गरजेचे असून यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत करू.
प्रास्ताविक उपप्राचार्य विष्णू मस्के यांनी केले. सामाजिक कार्यकर्ते पत्रकार गजानन बाबर यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन रामचंद्र मुजमुले यांनी केले. आभार डॉक्टर प्रवीण बाबर यांनी मानले. यावेळी आटपाडी, खानापूर व कडेगाव तालुक्यातील विविध शाखांचे मुख्याध्यापक प्रशांत पवार, शिवाजी राठोड, बाबासाहेब वाकसे व शाळा महाविद्यालयातील मुख्याध्यापक, शाखा प्रतिनिधी उपस्थित होते. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, Vita.